नमस्कार.
अगदी सुरुवातीलाच मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. इतकं सुंदर काहीतरी फॅसिलिटी निर्माण केलेली आहे या क्षात्रैक्य समाजानं, आणि ही फक्त समाजासाठी नाही आहे, सगळ्यांसाठी असणार आहे, सगळ्यांना याचा फायदा होणार आहे. हे खरं कौतुकाची गोष्ट आहे. मला सगळ्यात गोष्ट आवडली असेल ती ही, क्षात्रैक्य समाज फक्त समाजासाठी काम करत नाही, सगळ्यांसाठी काम करतो. खूप कौतुकाची गोष्ट आहे ती. Advocate Vilas Naik, Pradeepji Naik, K D Patil sir, Raul, त्यानंतर महेश, हे सगळेजण इतके एकजुटीनं काम करतायत ना, मला खूपच कौतुक वाटतं त्याचं. एवढी एकजूट मी कुठल्याही समाजात पाहिलेली नाही. खूप सारे समाज मला बोलवतात, जात असतो मी, जवळजवळ सगळा महाराष्ट्र फिरलोय आणि मी अनुभव घेतलेले आहेत. ते रुसवे फुगवे असतातच, पण इतका एकजुटीने काम करणारा मला इथून अमेय अमेय सरनाम विसरलो मी, काय त्यांचं नाव, महेश नागावकर, आणि दुसरे खडाला राहतात ते, ते घेऊन गेले मला तिकडे पालघरला समाजाच्या मुलांसाठी, आणि तिथे लेक्चर्स घेतले आणि अरेंज केले माझे. दोन वेळा तिथे घेऊन गेले. इथं ना अजून खूप त्यांच्या डोक्यात आहेत कल्पना, त्या अंमलात आणायच्या आहेत. अगदी थोडक्यात बोलतो मी. काय झालेलं आहे, आमच्या मुलांना ना मार्गदर्शन योग्य असं मिळत नाही, ही खंत आहे. मग ते मिळावं म्हणून यांच्याकडनं प्रयत्न चालले. प्रदीपजी आणि विलासजी हे सगळेजण तुम्ही, हां अध्यक्ष महाशय बघा, आता या वयात सुद्धा ते इथे सगळं काम करतात, सगळ्यांच्या अगोदर हजर राहतात. हां, तर त्यांनी एक अशी विनंती केलेली आहे, तरुणांनी अजून पुढाकार घ्यावा, हां, आणि अजून जोमानं कार्य सुरू होईल. हे मुलांना मार्गदर्शन मिळायला पाहिजे. आमचा बेस कच्चा असतो, पाया कच्चा असतो. आता यांनी प्रदीपजींनी जी सूचना मांडली, मी त्यांना म्हणेल की हे तर चंद्राबाबू नायडू आहेत आमचे. चंद्राबाबू नायडूंनी त्यांच्या आंध्र प्रदेशामध्ये जेव्हा ते मुख्यमंत्री होते, आठवीपासून मुलं निवडली आणि त्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. आणि आता बघाल तुम्ही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखाद दुसरा तरी साधारणतः तीन मोठे आय एसच्या कॅडरचे ऑफिसर असतात, त्यातलं एक जण तरी आंध्राचा असतो. हे त्यांनी कित्येक वर्षांपूर्वी, मला वाटतं पंधरा वर्ष जास्त झाली त्या गोष्टीला, तेव्हा सुरुवात केली आणि त्याचे रिझल्ट आता मिळत आहेत. आता प्रदीपजींनी सूचना मांडली, खरोखर स्तुत्य अशी सूचना आहे. जर इथून आपण निवड निवडली मुलं दहावी नंतर आणि त्यांना जर इथे प्रशिक्षण दिलं, नक्कीच ते पुढे जातील. फक्त मार्गदर्शनाची गरज असते. हुशार तर सगळीच मुलं आहेत, पण ते अभ्यास करत नाहीत. मी महाराष्ट्र फिरतोय, मला माहिती आहे मुलं बिलकुल अभ्यास करत नाहीत. आता काही लोकांना राग येतोय असं मी असं बोलल्यानंतर, तुमची मुलं करत असतील ते अपवाद आहेत ते, पण कुठलाही नियम अपवादाशिवाय सिद्ध करता येत नाही, त्याच्यामुळे अपवाद असतील ती. पण अभ्यास कशाला म्हणतात हे मी मुद्दाम सांगतो सगळ्यांना, जो सातत्यानं केला जातो त्याला अभ्यास म्हणतात. परीक्षेपुरता केलेला अभ्यास अभ्यास नव्हे, सातत्य पाहिजे अभ्यासाला. दिवाळी आले, दसरा आला, सण आले, आम्ही अभ्यास सोडून मोकळे फिरणार नाही चालायचं. विद्यार्थी दशा ही खरोखरच कष्ट करण्यासाठी आहे हे लक्षात घेत नाही. आज कॉलेजला कशाला जायचं? एन्जॉयमेंट करायला. ह्या जो व्हायरस सोडलेला आहे ना तो घोटाळा करतोय. प्रत्येक पालकांना जागा व्हायला पाहिजे की माझ्या मुलाचं वाचन किती आहे, खूप गरजेचं आहे ते. वाचनच करत नाहीत मुलं. पालकांनी तुम्ही त्यांना आदर्श घालून द्या, तुम्ही स्वतः वाचन करा तर तुमची मुलं वाचन करायला लागतील. आणि चाललंय ते छान चाललंय ह्या भ्रमातनं पहिले बाहेर पडूया आपण. आम्हाला वाटतं की चला माझ्या मुलगा शिकला छान झालं, अरे पण बाकी तुमच्या समाजाचे लोक पडलेत ना मागे, त्यांनाही येऊ द्या पुढे, त्यांना मला मार्गदर्शन करू द्या. आणि असं प्रत्येकाने जर सहभाग केला तर निश्चितपणे समाज खूप पुढे जाऊ शकेल. आणि नुसता समाजच नाही, आपल्या परिसरातला प्रत्येक जण पुढे जाऊ शकेल. यासाठी जर तुमचा प्रयत्न चाललाय, खूपच स्तुत्य असा प्रयत्न आहे असं म्हणेन मी. आता बघा, स्पर्धा परीक्षांना काही मुलं जातात, मी यूपीएससी करतोय, मी एम पी एस सी करतोय म्हणतोय. त्या मुलांना मी जेव्हा प्रश्न विचारतो त्यांना हे माहीत नसतं कोणत्या परीक्षेला ते बसणार आहेत ते, आणि करिअर ठरलेलं असतं. कसं चालेल? त्यांना पूर्ण इत्यंभूत माहिती पाहिजे, काय ही परीक्षा आहे, कुठे मला पोस्टिंग मिळेल, सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे. आज केंद्र सरकारच्या परीक्षांना आमची मुलं बसायलाच तयार नसतात. दहावी पात्रतेवरती, बारावी पात्रतेवरती भरती होत असते, आमच्या मुलांना माहीत नाही केंद्र सरकारमध्ये परमनंट नोकरी मिळू शकते. आता I B, intelligence bureau, गुप्तहेर खातं आपलं, तिथे भरती होती असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर, पगार ब्याण्णव हजार, फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे. किती मुलांना माहिती आहे? कोणीच अर्ज केलेला नाही. करायला पाहिजे. आत्ता जाहिरात आलेली आहे, assistant central intelligence officer technical. Technical जे लोक इंजिनियर्स आहेत, बी झालेले आहेत, त्यांच्यासाठी संधी आहे. एका इंजिनियरला माहिती असेल की विचारून बघा, नाही माहिती. हे माहिती करून द्यायला पाहिजे आणि त्यासाठी ही फॅसिलिटी मी विलासजींचं खूप कौतुक करेन की त्यांनी हे सगळं विचार करून घडवलेलं आहे. आपले खजिनदार रवी वर्तक, माझे वर्गमित्र, आम्ही एका वर्गात होतो. ह्यांच्यासारखी लोक आहेत म्हणून हे सगळं खूप छान चाललेलं आहे.
तर हे सगळं लोकांपर्यंत पोचावं त्यासाठी हे माध्यम खूपच कामाला येणार आहे आपल्या. आणि माझ्याकडे एक सगळं डेटा तयार असतो. लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार चार दिवस नोकरीची संधी असं सदर छापलं जातं. हे आपण इथे छापू, सगळ्या मुलांपर्यंत जाईल. अगदी समाजात नाही, अख्खी सगळ्या भारताभर जाईल सगळीकडे. खूपच मोठी गोष्ट केलेली आहे असं म्हणेन मी. आता माझी ओळख द्यायची म्हणून मी एक पत्रक देईन तुम्हाला, ज्याला शक्य असेल त्यांनी द्या कोणाला तरी, जेणेकरून एक परीक्षा आता निघालेली आहे दहावी पात्रतेवरती केंद्र सरकारमध्ये सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसमध्ये भरती चालते, कॉन्स्टेबल जनरल ड्युटी, देशाच्या सीमांचं रक्षण करण्याचं मला काम मिळणार आहे. किती अभिमानाची गोष्ट आहे, आमच्या मुलांना माहितीच नाही. केंद्र सरकारची परीक्षा म्हटलं की हिंदी आणि इंग्रजी भाषेत पेपर असतो. पहिल्यांदा या वेळेला हा पेपर मराठीत सुद्धा मिळणार आहे, हिंदी आणि इंग्रजी बरोबर. खूप गोष्टी आहेत. कित्येक वर्षांपूर्वी प्रयत्न केला, जेव्हा नोटबंदी झाली त्या वर्षी दोन हजार सोळाला अलिबागला स्टाफ सिलेक्शन कमिशनचं केंद्र जाहीर झालं. पण दुर्दैव असं, आणि त्यासाठी मी मी मोठेपण म्हणून सांगत नाही, माहिती असं म्हणून सांगतो, मी स्वतः कॉरेस्पॉन्डन्स केला दिल्लीपर्यंत, सगळ्या प्रिन्सिपल लोक कॉलेजच्या आपल्या इकडच्या जिल्ह्यातले, त्यांच्याकडनं लेटर्स घेतले आणि ते तिथे पोचवले आणि मग अलिबाग केंद्र जाहीर झालं. पण अली त्या परीक्षेपासूनच सगळ्या परीक्षा स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या कॉम्प्युटराईज झाल्या, ऑनलाईन झाल्या. आणि आमच्याकडे कुठेही कॉम्प्युटर सेंटर नाही आहे की जिथे दोनशे कॉम्प्युटर असतील, त्याच्यामुळे एकही परीक्षा स्टाफ सिलेक्शन कमिशनची अलिबागला होऊ शकली नाही. तर हे सगळं तुम्ही कराल मला वाटतंय, कारण एवढा तुमच्यातमधले मी ऐक्य पाहिले ना, तर हे जमू शकेल. तर ही जी परीक्षा म्हणतोय मी बा दहावी पात्रता होती, मुलांनी खरं तर ना, ज्या आता सगळेजण श्रीमंत नाहीत, आपल्यात गरीब बांधव सुद्धा आहेत, सगळ्यांनी कशी मला लवकरात लवकर नोकरी मिळवता येईल ह्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आमचं कसं चाललंय ते छान चाललंय, आज आहे ते उद्या असेलच असं नाही, आज आहे ते उद्या असेलच असं नाहीये, हा विचार करून मी करायला पाहिजे, पुढची मेहनत करायला पाहिजे. आणि असं नाहीये की मी दहावी नंतर जर मी नोकरीला लागलो तर माझा बरेच पालक असे आहेत, नाही नाही नोकरी लागली पैसा हातात आला की पोरं बिघडणार, अजिबात तसं नाही. मी National Academy of Customs Excise and नार्कोटिक्सला होतो. माझ्याकडे lower division clerk, tax assistant, inspector, I R S असे ऑफिसर यायचे ट्रेनिंगला, आणि ते लोक अभ्यास करायचे नोकरीत लागल्यानंतर, आणि अभ्यास करून कोण त्यात I S झाला, कोण I P S झाला, कोण त्यांच्या राज्यातल्या पब्लिक सर्व्हिस कमिशनमधनं डेप्युटी कलेक्टर झाला किंवा असिस्टंट कमिशनर पोलीस झाला, वरच्या पदावर गेले, काही इन्स्पेक्टर झाले, असे सगळ्यांनी प्रमोशन घेतले. बरं, केंद्र सरकारमध्ये नोकरी करायची की मला अभ्यासाला भरपूर वेळ असतो. जर तुम्ही गणित मांडलं, सहा महिन्यांचं काम असते, कामाचे दिवस सहा महिने आणि सहा महिने सुट्टी असते प्रॅक्टिकली, म्हणजे मी सहा महिने पूर्ण वेळ अभ्यास करू शकतो.
एवढ्यासाठी मी सांगतो मुलांना की तुम्ही दहावी बारावी पात्रतेवरती ज्या नोकऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन देते त्या मिळवा, बाकी कोणी देत नाही. एम पी एस सी एकही परीक्षा घेत नाही जिकडे ग्रॅज्युएट झाल्याशिवाय बसायला देत नाही. बँकवाले ग्रॅज्युएट झाल्याशिवाय परीक्षेला बसायला देत नाही, क्लर्क अँड अबॉव म्हणतोय मी. तर ह्या सगळ्या परीक्षांना मुलांना बसवायला पाहिजे. आणि फक्त M P S C U P S C नाही, सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आपण देऊ इकडे आणि मुलांना पुढे घेऊन जाऊ आणि समाज पुढे जाईल. मला इथे बोलायला संधी दिली याबद्दल मी समाजाचे हां खूप खूप आभार मानतो आणि तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.